कसं आहे मित्रांनो, मजेत ना? मजेत राहा. तुमचं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सकाळचे वाजले दहा, दहा नाही नऊ वाजलेत, नऊ वाजले, नऊ साडेनऊ झाले. तर आपण जातोय, मिरग चालू झालाय, पाऊस पण मस्त चालतोय, पाऊस पण मस्त पडतोय. तर त्या कारणाने आता पेरी करायला सुरुवात होईल. तर आपण पण जाऊया पेरी करायला, गावात जाऊया. तर चला गावातच जाऊन भेटूया. मित्रांनो बघू शकता एकदम वातावरण मग झालं आहे. मला आवाज पण बसलाय, कारण आता आजकाल जागरण लय करायला लागते. <laughs> ते तुम्हाला समजेल नंतरचे व्हिडिओ येतीलच, याच्या आधी येतील. तर जाऊया, पप्पा आणि मम्मी पुढे गेलेत, मी जरा लेट उठलो. सर्वांचे पेरे करून झाले. आम्ही शनिवारी केली नाही सर्वांनी सुरुवात, आम्ही नाही तेव्हा केली, कारण जरा भात भरडायचं ते झालं भरडून, दिवस त्यात गेला, मग काय भेटलं नाही इकडे यायला. आता सुरुवात झाली, आपण पण करूया. हा सोमवार, आज तीन तीन माळ्या असतील अशा, तीन माळ्या कंप्लीट करून टाकू. पाऊस जाऊन दे नको आता बस. हे बघा, हे दाढ आली पण थोडी थोडी वर दिसते जरा जरा हिरवं हिरवं हिरवं. तर चला जाऊया आधी तिथे, चालायचं खाली जायचं तिकडे. मित्रांनो झालं पण किती अजून एक मुली असेल. ए मी लेट लेट झालं. सूर्यदादा असताना संपला विषय. हे पूर्ण मली नाही काय मम्मी? पूर्ण मली नाही एवढीशी? मग ते माहिती आहे, पण ही पूर्ण मली व्हायची असायची. ए इकडे
असायची पण भरपूर.
लागाय पायाला इकडे. हा ते लोड. हम्म मम्मी घेऊ काय?
मम्मी घे.
मी घे आधार पैसे नाही ना.
नाही खर्च करत येईल ना.
हां
नंतर.
खोदून झालेली आहे. सारखी कर चल.
तिकडे आहे अजून वरती नाही मध्ये.
हा वरची एक आहे ना, ती आहे. परत इकडे असेल ना सरावणी.
नाही.
पहिल्या दिवशी ह्या बरा आपला जरा थंडावा तरी. पहिल्या दिवशी मरणाचा गरम पण होत.
गरम म्हणजे मरणार आहे हवं.
शुक्रवारी ना, शुक्रवारी पेरला नाही ना,
पाऊस पण तसा लागतो ना. शुक्रवारी कुठं? शनिवारी.
शुक्रवारपासून पेरला नाही लोकांनी.
मी असं गेलो आमच्या घरात तिकडनं.
वरती कोण आहे?
मी ना दारू असं.
तर इथं नारली होती ना, मध होते बघ. मास्क दिसत दिसते काय ना. तो वरती काय तोडलं. हे बघ, हे सर्व मध आहे. इकडे ही इकडे हे साईडला टाका. हे वरती होतं, वरती जाऊन तोडलं. इकडे आहे माझ्या डाकडे. ह्या पोपलीवरनं गेलो, नारलो उतरलो, नारलो तोडली आणि तिथं मास्क आहे तेव्हा दिसत. मम्मी मिशन सक्सेसफुल. डबा घे डबा. जबरदस्त
आहे बघ कसा आहे.
फुलपाखरू फुलपाखरू चालायचा. थांबते आधी. नाही वरती हाय.
बरेच दिवस झाले वाटतं.
आणि ही मली खतून झाली आहे ना, आता जायचं इथून सरावणीत. घेऊन जा. जबरदस्त.
तुकाराम गावच्या मैताला पैसे आले होते
कोण- कोणाच्या?
खरे मोडला तुकाराम गावच्या वारला ना, त्या मैता गेली ना.
हा
ह्या तोडे वरची पण ही तोडा नाही,
वडसरी.
ती राहून दे, खालचं राहून दे. हा ती तोडा.
जरा खालचा मत तोडा.
खालचा मत तोडला फुटल
नको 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 नको, सांडत राहील. हा राहू दे.
तर काय
चाबल त्याचा उपयोग नाही, काय नाही त्याच्यात. काही थंडी आहेत.
सोमवार. हे बघ मत, हे बघ मत पी पी याच्यात मत आहे, ह्याच्यात पण असेल ह्याच्यात ना.
नाही.
मत तशीच ठेवलेली.
चला आता इथून जाऊया सरावणीत. दोन दाढी पेरल्या तिथं, ते तिथे थोडीशी इथे ही मली काय.
जा खाली.
चला मित्रांनो, आता सरावणीत आलोय तिसऱ्या ठिकाणी. तर इथे ही मली आहे, ती साफ करायची, आधी साफ करायला लागते. इथेच खाली धरण आहे, ते धरणाचा पाट पाट जातो खाली. उन्हाळी भाज्या बिज्या करतात तिकडं. आम्ही आता पेरून आलो तिकडं, इकडं नाही पाणी असं उन्हाळं. आता ही मली नीट साफ करणार, त्याच्यानंतर भात पेरणार, नंतर मग खोदायला सुरुवात. तर मित्रांनो अशा प्रकारे पूर्ण आधी मली साफ करून घ्यायची आहे आणि नंतर मग पेर पेरायचं भात. तर आता पेरताना दाखवतो तुम्हाला. मली साफ करून झाले, आता भात टाकायचा.
आम्ही बापी बापी येतो,
ए उठ उठ, चल उठ, इकडे बाहेर, इकडे इकडे
आम्ही बापी बापी येऊ, आम्ही बापी बापी येऊ म्हटलं इकडं. नाही बायकांनी येणार का नाही ना?
बायका चालत नाही इकडे आमच्यात.
नाही इकडे नाही चालत ना.
देव आहे, देव आहे आमचा.
हा हा म्हणून म्हटलं आम्ही बापी बापी येऊ.
इकडे बाहेर यो.
ते चल
फोटो नाही.
तुझी व्हिडिओ गेले बा, लोकांना समजेल आता तू भात करते. माझे पण गेले, चोकतला नाही.
सगळी करताना जाते.
पूर्ण टाकायला लागेल ना.
हम्म. पातळ पातळ आता टाकायचा माय,
हम्म.
पातळ पातळ टाकायला लागणार.
आता आपण कशी करतात घेऊया, आडवी की
अशी पण उभी उभी नेली तर पटापट जाते पात.
ते ती तशी तिकडं.
हम्म. आडवी अशी लांब पडेल, उभ्या फटाफट जातील.
हम्म उभ्याच जाऊया.
मग सार्थकला मी त्यात सांगा अशी अशी नाही उभीच्या, म्हणजे आडवी नाही, आडवी भारी जाते खाना अशी लांब ते लांब अशी फटाफट जातात उभ्या.
हम्म कशी पटापट आणणार
हां ऐकतं ना सांगू नाही म्हणतो तुम्ही इकडे नाही, मी एकटे इकडे नाही चुकला
तर ठेवून ढिपला काढून नाही गेला.
ढिपला काढून ठेवला सगळी बरा म्हणतो काढताना. थांबला नाही दोन मिनिटं, खतम झाली घरी गोल लगेच.
भरपूर झालं.
एवढे आहे राजू, लंगाड असा फाटलाय. ए बाहेर ये मी हा येडायस काय बसला.
हडापला भरपूर नाही, बॉडी नाही
खायत नाही ना,
काहीच नाही रे.
खायत नाही म्हणणार. पहिला कुत्रा राजू सारखं खायत नाही. थोडा तोंड लावणार कळटी. माझ्यावर काय तो चढ पातळ.
खाण्यास कमी आहे.
हम्म सुरुवात. हा टाक झाला, संपवून टाकतोस. पाणी घेऊन संपवून टाक.
घेऊन जा साठा घालाय
जाऊया आधी पाणी घेऊन या. तांबा मस्त आहे मधला, जाताना घेऊन जावे.
कुठला
तो बोलतो भोपळी आंबा तो मस्त कापसासारखा एकदम गुबगुबीत.
शंकरचा शंकर किडा असतो त्याच्यात.
लय मास त्याच्यात. नाही ताट होता पण असा बदबदी त्याचं किट असणार, चांगला होता.
होय आज कसं किडा असतं का कलंबाची साली बाहेर आतनं तसं त्याला किडा असते.
हम्म मी इथून जाऊ, इथून घेतो का मी इथून एवढा घेतो.
हे बघ सुपारी, हे तर पान खा.
का पान का
खिशात खाय होय.
कसा ना दोघं संत थांबचा.
आता मली झाले, अर्धी झाले नाही, अर्धी पण नाही, पाव भाग जमलेलं खतून. एक वाजले. ही पण टाका संपून.
नाही, आडवा चांगला खाना आहे सध्या, आडवाच पाहिजे.
आडवा चांगला बरोबर आहे.
जमाय नाही माहित आपल्या. हा उभ्याने कसं होतं आपल्या हे पडतो, ताण पडतो असं वागताना.
हे झाला काय? करू करू.
कम्प्लीट.
धर बाबा तुझं.
ही दगड काढायची.
एकच दगड आहे ती बघ तिथे. हे बघ, हे बघ, कातळ आहे सगळा इथे.
अर्धा काढतो नाही.
हम्म, त्याच्यात तर बघायच नको. बघ गेल्यावर नागरिक तेव्हा.
कम्प्लीट. एक वाजलाय मित्रांनो, आता एक वाजलेत, तर एक वाजता जाऊया आता घरी. पेरणं पेरून झाले तीन पेर तीन मला खतलेल्या. ते व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता अशाच व्हिडिओ येतील शेतीच्या, तर चालेल, भेटूया आता नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.